गुजरातच्या अहमदाबादमध्ये विमान दुर्घटना घडली. अहमदाबादच्या मेघानीनगर परिसरात प्रवासी विमान कोसळलं असून रहिवासी परिसरात विमान कोसळल्याची प्राथमिक माहिती आहे. एअर इंडियाचं हे विमान असल्याचं समजतंय. घटनेनंतर काही क्षणातच तीन अग्निशमनच्या गाड्या तात्काळ घटनास्थळी रवाना झाल्या असून बचाव कार्य सुरू करण्यात आलं आहे. सध्या या विमानात किती प्रवासी होते याची अधिकृत माहिती उपलब्ध झाली नाही. अपघाताच्या कारणांबाबतही अद्याप स्पष्टता नाही. प्रशासन आणि आपत्कालीन यंत्रणा घटनास्थळी दाखल झाल्या असून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून प्रवाशांच्या सुरक्षेची चिंता व्यक्त केली जात आहे. अधिकृत माहितीची प्रतीक्षा सुरू आहे.
एडी जोशी ज्युनियर कॉलेज अकरावी सायन्ससाठी केंद्रीय पद्धतीनं प्रवेश प्रक्रिया सुरू. शासनाच्या वेबसाईटवर कॉलेजला प्रथम प्राधान्यक्रम देऊन फॉर्म भरावा. पीसीएमबी ग्रुपसाठी पंधरा हजार तर कम्प्युटर सायन्स, क्रॉप सायन्स, इलेक्ट्रॉनिक्ससाठी तेवीस हजार रुपये वार्षिक फी. नव्याण्णव टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना संपूर्ण फी माफ. पंच्याण्णव टक्के ते अठ्ठ्याण्णव पूर्णांक आठ टक्के गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्के फी माफ. विद्यार्थ्यांच्या सोयीनुसार कॉलेजचे वेळापत्रक. कॉलेज ऑफिसमध्ये त्वरित रजिस्ट्रेशन करा. संपर्क पंच्याण्णव अकरा अडुसष्ट सत्याहत्तर पन्नास आणि ऐंशी सत्याऐंशी पंच्याऐंशी सदोतीस चोपन्न.